होय, मंगळवार जवळ आलाय ना, म्हणून आंघोळ चालली असेल तुझी आता. हळू हळू जरा हळू, तुलाच करायची आंघोळ. यायची आंघोळ बघा पाटलाची. तोंड पुस ना, तोंड, हां तसं. डोळे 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 वरती, बरोबर. इकडे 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 बघा. बॉडी बिल्डर बंद करा आंघोळ, हाट कोण करतो माझ्या पुढं. होय. चालू कर, खाली नाही काय. हां कर चालू. हाटकून आता माझ्यासमोर तेच करतो. बघ तुझ्या पोराचा आवाज आला, बघ पोराचा आवाज आला, जा की लगेच. बाबू हर टच मुमेंट. हान टपली, हान हान तिला टपली एक, हान की टपली मार ना एक. आली तिथं माराव टपली एक.
खरंच जाते मी संडासला. कंट्रोल पाहिजे आता मला.
हे पोरा, ए आंघोळ झाली का?
मम्मीचा फोन आलता? नाही.
झोप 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 खाली झोप बस. हुशार असतो Kingbabdya, नाराज नाही व्हायचं बाबावर असं. हा तू तर पार एक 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 गोळी खायला लावतोय, हाताने लावतोय मला. हो रे, हा असं थोडी असतं पिल्या.
गेला का राग? गेला बिल्डरचा राग गेला काय? राग होतो ना माझ्या बाबा तू? राग होतो ना? राग होतो ना बाबा? राग व्हायचं असतं का? हं, नसतं ना बाब्या? ए पिल्या, बाबा राग व्हायचं नसतं ना? अयो, चिडलंय माझ्या वास्ते. Babdya इकडे धावणी येतो. आली मी. पोरगी लय हुशार असती, तिला काय नाही. हुशार असते माझी पोरगी, हुशार असती, लाडाची पोरगी असती. हां, लाडाची असती ब्राउनी, आहे ना? हं हं काय ग? काय भावने? काय हा? काय ग? ए हुशार, हुशार आहे का तू? येडी पोरगी तू नाही ना? हां, नाही नाही, हुशार असते पोरगी, आहे ना भावने? तू हुशार असते ना? हो हो हो, असते असती असती. हुशार आहेस तू. हां, हुशार आहे, हुशार आहे.